जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडीमधल्या विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठीचा झाडावरनं सुरू असणारा धोकादायक प्रवास प्रकाश झोतामध्ये आलाय आणि त्यानंतर ह्याबाबत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेशित करून या ठिकाणी साकव बांधण्याच्या प्रक्रियेला कुठलीही गती मिळाली नसतानाच आता अक्कलकुवा ना- तालुक्यातल्या डाब ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मालियंबामधल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी नदीवरती बांबूनं तयार करण्यात आलेल्या लाकडी झुलत्या पुलावरनं धोकादायक प्रवास करतानाचं समोर आलंय. प्रशासन एकीकडे साकवसाठी पैसे नसल्याचं आणि तांत्रिक अडचणींचं रडगाणं गात असतानाच ह्या ग्रामस्थांनी ह्या गावातनं वाहणाऱ्या वरखेडी नदीवर आपल्या आदिवासी पद्धतीनं एका बांबूच्या दोरीच्या सहाय्यानं झुलता पूल तयार केलाय. विद्यार्थ्यांसाठी हा बांबूचा पूल धोकादायक झुलता पूल आहे. काहीसा सहारा ठरत असला तरी सुद्धा दुसऱ्या ठिकाणी मात्र विद्यार्थ्यांना पाण्यातनं धोकादायक प्रवास करून शाळा गाठावी लागते. विशेष म्हणजे ह्या सगळ्या धोकादायक नदीपात्रातनं प्रवास करताना ह्यातला एक विद्यार्थी वाहून जात असल्याची सुद्धा धक्कादायक बाब ह्या ठिकाणी घडलेली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांचा जीव गेल्यानंतर शासन प्रशासन जागं होईल का, असा प्रश्न सध्या मालियंबासारख्या दुर्गम ठिकाणाहून समोर आलाय. अक्कलकुवा तालुक्यातल्या डाबच्या मालियंबा पाड्यावरती असलेल्या वरखेडी नदीला पूल नाहीये आणि त्यामुळे नदीच्या पलीकडे पश्चिम दिशेला असलेल्या पिपरी फिटा, डोणापाडी पाणीपाडा, तामणाई पा मालपाडा, इरियापिरिया डोंगरपाडा, खडका पाणीपाडा इथल्या पाड्यांवरती शाळेत जाण्यासाठी चिमुकल्या मुलांना, अंगणवाडीच्या मुलांना अक्कलकुवामध्ये शासकीय कामकाजासाठी आणि रुग्णालया आणि रुग्णांना रुग्णालयात नेण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात पादचारी बांबूच्या छोट्या स्वरूपाचा पूल तयार करून त्यावरून चिमुकल्या मुलांना घेऊन ह्या महिला जीवघेणा प्रवास करतायत.
यायला जायला त्रास राहतो ना, म्हणून खाजगी आम्ही पूल बनवलं. चार पाच एक वर्ष होऊन गेले आणि आमचे मतदान करते ना, असं पूल बांधून देणार, पूल बांधून देणार असं सांगितलं. मी आपला पुढारी लोकांना पूल बी नाही बांधून देते. आमचे अडचण राहते ना, म्हणून म्हणून त्या झाडावालाला यायला जायला त्रास राहतो आणि अंगणवाडी पण त्रास राहतो आणि बाजारात जायचे बहुत त्रास राहतो. दवाखान्यात मुळ आणि गरोदर बाई पण दवाखान्यात घेऊन जाते, आज म्हातारे माणसं पण दवाखान्यामध्ये घेऊन जाते, इथेच घेऊन जाते ना, त्रास राहतो म्हणून तर पूल बांधले आमचे खाजगी. फुलांचे आता दोन दोन एक हजार ते हे दोरी लावून बांधली आहे. दरवर्षी ते आमचे बांबू लावून बांधते खाजगी आणि ते बांबू वाहून जाते, अजून बांधते, अजून वाहून जाते, अजून बांधते.
तुमचं काय मागणी आहे मग प्रशासनाकडे?
नाही, आम्हाला पूल पाहिजे होतं. एवढी अडचण आहे. आजारी माणसाला घेऊन जायचं बी आजारी आहे त्यांना बी घेऊन जायचं त्रास राहतो आणि मोठा पूर येऊन जातो, हे पूल बी वाहून जातो. अजून म्हणजे लवकर बांधावं लागेल अजून.
तुमचं नाव?
फुलवंती करमसिंग तडवी, मालियांबा.